बघा इंद्रधनुष्य होता इतका वेळ, मला लक्षातच नाही. मी आता दाखवते, तेही अर्धवट आहे. तेही दिसत नसेल असं वाटतंय, पण थोडं थोडं आहे. एकदम सुंदर असा इंद्रधनुष्य आला होता इथं. मला लक्षात नाही, मी आता दाखवते. सॉरी. खूप सुंदर बघायला भेटला असता नाही तरी. तरी काय चाललंय मग? झाले का स्वयंपाक? मग काय चाललंय? काय नाही.